कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाचं भव्यदिव्य उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे त्या मान्यवरांचं मंचावर आगमन झालेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी खास आपण आपल्या रंगदेवता अर्थातच नटराजाचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न करतो आहोत. आणि त्यासोबतच या कुंदैंदु तुषार हरधवला, या शुभ्र वस्त्रान्वृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती विरही, सामा पांतु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा असं जिचं वर्णन करतो ती बुद्धीची देवता सरस्वती माता याच्या मूर्तीचंही पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यासोबतच मी मान्यवरांना विनंती करते आजच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करावं. आजच्या कार्यक्रमाच्या दोन्ही संयोजिका माननीय रेश्मा परितेकर, त्यासोबतच माननीय शर्मिला ठाकूर. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवर संकल्प एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापक अध्यक्षा माननीय चेतना बेडवे, त्यासोबतच आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री अजितजी ठाकूर साहेब, H R head manager, Sarkheda company, Pune. त्यासोबतच माननीय श्री जयप्रकाश अण्णा वाघमारे, संस्थापक अध्यक्ष, पठ्ठे बापूराव प्रतिष्ठान, माननीय रवींद्र चव्हाण सर, विशेष कार्यकारी अधिकारी, पुणे, या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. छोटीशी कापसाची वात अज्ञानाचा अंधकार दूर करते आणि ज्ञानाचा प्रकाश सगळीकडे प्रज्वलित करते. म्हणूनच प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने केली जाते. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते असं म्हणत आपण दीपकाची आराधना आणि प्रार्थना करत असतो. आजच्या कार्यक्रमाचे सर्व मान्यवर आणि त्यासोबतच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते आणि आजच्या दोन्ही संयोजिका यांच्या शुभ हस्ते आपल्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्याची विनंती मी आजच्या दोन्ही संयोजिकांना करते. कृपया त्यांनी आपल्या मान्यवरांचा सन्मान करावा.